चल इकडे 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 मंदिरात चल. ते बघ बोले बोले
इकडे आई, इथे भोने भोने काढलोय. भोने भोने.
असं आहे ते इकडून.
कोण?
जय हरी येते विठ्ठल आहे विठ्ठल, बोले बोले नाही आहे. हम्म.
आता तू
आता तू चल,
आता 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 तू घंटी वाजव.
मी वाज का हे पाय इकडून इकडून पायऱ्यावरून चल ना, पायऱ्यांनी चल ना, पायऱ्यांनी. हां इथून चल पायरीवरून. हम्म, चल चला. आधी कुठे गणपती बाप्पाकडे.
जे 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 बाप्पा.
काय काय गणपती बाप्पा
हे बघ, त्याच्या खाली चिव आहे. जे चिव, जे गणपती बाप्पा.
उंदीर आहे का गणपतीचा मूषक म्हणतात त्याला. चल ये इकडं आता.
गणपतीच्या हे उगा उगा उघडून
ते नाही उघडत नाही ते, इथूनच जय काय कर
उगा ना पप्पा.
करते पाय हारेल ती.
चावी द्या, चावी
ते बघ आई काय करते येते तर महादेवाला जय जय करायचे आता.
चल.
देते मला.
एवढं पाणी नको टाकू तू. टाक ना, टाक ना, पाणी टाक ना मग.
टाक टाक
ओम नमः शिवाय पुण्य टाकून दे.
हो,
ओम नमः शिवाय.
ते नसतं पाणी घेत.
फुल ठेवती ठेव, जय जय कर,
बाळा महादेवाला ठेवत असते ते फुल, महादेवावर ठेवत असता.
हा हा
जय जय कर आता.
आत्ता ठेवलेलं फुल
ठीक आहे.
असं का? हम्म.
अरे
इकडे इकडे इकडे.
या. तिकडे, इथे इथे इथं वरती, इकडे जय जय कर. ते बघ, जा वरती. हो,
चावी द्या ना पप्पा.
चाबी नाही त्याची.
गाणी गाणीची चावी द्या.
मी चाललो आईकडं.